नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, नुकताच महाराष्ट्र शासनाकडून महाराष्ट्र राज्याचा दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. या हा अर्थसंकल्प मांडत असताना महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी खूप महत्त्वाच्या अशा नवनवीन योजनांची घोषणा केली. त्यापैकी एक महत्त्वाची योजना जी महिलांसाठी अतिशय महत्त्वाची असेल ती पिंक रिक्षा योजना या योजनेची सुद्धा घोषणा करण्यात आली. या योजनेअंतर्गत शासनाकडून महिलांना अनुदानावर ई रिक्षाचं वाटप होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण ही पिंक रिक्षा योजना नेमकी काय आहे, कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असतील व या योजनेचं नेमकं स्वरूप कसं असेल याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प मांडत असताना महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी एक महत्त्वाची अशी योजनेची घोषणा केलेली आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने महिलांसाठी पिंक रिक्षा योजना या योजनेची घोषणा करण्यात आली. आता पिंक रिक्षा योजना ही आता राज्यभर दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये लागू होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने महिलांसाठी या महत्त्वपूर्ण योजनेची घोषणा केली आहे. आता या योजनेअंतर्गत नेमका महिलांना लाभ काय मिळणार आहे, तर सरकारी अनुदानातून महिलांना पर्यावरणपूरक अशी ई रिक्षा महिलांसाठी शासन देणार आहे. आता यासाठी अनुदानाचं नम नेमकं स्वरूप काय असेल, तर राज्य सरकारकडून मिळणार वीस टक्क्यांचं अनुदान, बँकेमार्फत मिळणार सत्तर टक्के कर्ज आणि महिलांना केवळ दहा टक्के खर्च करावा लागणार आहे. म्हणजेच ई रिक्षासाठी अनुदानाचं स्वरूप असं असेल की महिलांना फक्त दहा टक्के सुरु सुरुवातीला खर्च करावा लागणार आहे, बँकेकडून सत्तर टक्के कर्ज कर्ज मिळणार आहे आणि राज्य शासनाकडून वीस टक्क्याचं अनुदान महिलांना मिळणार आहे. यातून रिक्षे पिंक रिक्षेचं जे स्वप्न आहे ते महिलांचं साकार होईल आणि त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी सरकारकडून त्यांना मदत होईल. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी हा पाच वर्षांसाठी असेल आणि या योजनेअंतर्गत अठरा ते पस्तीस वयोगटातील महिला या अर्ज करू शकतात, या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर अशा प्रकारचं एकंदरीत पिंक रिक्षा योजने या योजनेचं स्वरूप होतं. ही योजना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.